नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी तुमचं मनापासून स्वागत. बघा, मार्केटमध्ये कुठल्याही कंपनीचे रिझल्ट जर चांगल्या पद्धतीने आले आणि कुठल्याही कंपनीमध्ये जर चांगल्या पद्धतीनं आपणाला ग्रोथ जर दिसत असेल तर त्या स्टॉकला, त्या कंपनीला आपण सतत नजरेमध्ये ठेवायचं आपल्या. आणि अशी कंपनी आपण हळूहळू एस आय पीच्या स्वरूपात आपण दर महिन्याला आपणाला जसं जसं वेळ मिळतो अशा अशा पद्धतीनं अशा अशा वेळेनुसार आपण जर त्या स्टॉकमध्ये जर थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट केली तर भविष्यामध्ये आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीचा मिळू शकतो. बघा, आपण अशा कंपनीबद्दल डिस्कर डिस्कस करणार आहोत की जे की एक फार्मामध्ये कंपनी काम करताना दिसते. मॅनकाइंड फार्मा लिमिटेड या कंपनीचं नाव असं आहे. ज्या दिवशी केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल त्या दिवशी हे स्टॉक आणखीन तेजीमध्ये राहण्यात राहतील. बघा, या स्टॉकची जर आपल्याला लेटेस्ट प्राईस जर बघितली तर आपल्याला एकशे चौऱ्याण्णव रुपये इतकी आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला तीन ते चार पर्सेंटपर्यंत कंपनी आपल्याला डाऊन जाताना दिसते. मागील सहा महिन्याचा जर विचार करूया तर सहा महिन्यामध्ये कंपन्या जवळपास आपल्याला सतरा पर्सेंटपर्यंत इतका आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर कंपनीला मार्केटला लिस्ट होऊन जास्त दिवस झाले नाहीत. बारा मे दोन हजार तेवीस म्हणजे या कंपनीला एक वर्ष झालेलं आहे आणि एका वर्षामध्ये कंपन्या जवळपास आपल्याला सत्तावन्न पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. बघा, चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, ग्रोथ आहे स्टॉकमध्ये, भविष्यामध्ये रिटर्न आणखीन देऊ शकते कारण की फार्मामध्ये कंपनी काम करताना दिसते. मित्रांनो, फार्मा हे एक आपलं एक जीवनाचा एक मूल्य वाटा आहे आणि हा फार्मा म्हणजे मेडिसिन बनवण्याची ही कंपनी, या कंपन्या कधीच बंद न पडणाऱ्या कंपन्या आहेत आणि भविष्यामध्ये आणखीन आणखीन या कंपन्यामध्ये भयानक ग्रोथ होण्याची शक्यता आहे. बरोबर आहे. तर अशा कंपन्या जे की पुढं भविष्यामध्ये ज्या कंपन्यांची डिमांड आणखीन ग्रोथ राहणार आहे, ज्या कंपन्यांची डिमांड आणखीन टिकून राहणार आहे, अशा कंपन्या जर आपण अशा कंपन्या जर आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर ॲड केल्या फ्युचर बघून तर भ या अशा कंपन्यांमधून आपल्याला चांगला पद्धतीचा रिटर्न मिळू शकतो. बघा, या स्टॉकचा आपण चार्टकडे जर बघितलं तर चार्ट एक सुंदर अशा दिशेने वरच्या दिशेने आपल्याला जाताना दिसतो आणि चांगल्या पद्धतीचा हा स्टॉक आहे. आणि या कंपनीचा एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात. या लेटेस्ट या कंपनीचा रिझल्ट जाहीर झालेला आहे आणि या कंपनीचा रिझल्ट जाहीर झाल्याच्या नंतर चांगल्या पद्धतीचे या कंपनीचे नंबर आणखीन आलेले आहेत. तर या कंपनीचे नंबर आलेले आहेत चांगल्या पद्धतीचे, तर इथून हा स्टॉक आणखीन परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीनं करतील. बरोबर आहे. एक आणखीन केमिकलचं जर सेक्टर जर चांगल्या पद्धतीने जर रिटर्न जर मिळवून द्यायला लागलं, एक वेळेस जर ते सुटलं तर अशा कंपन्या ह्या फार्माच्या कंपन्या आणखीन जास्त बूम मारतील आणि आणखीन जास्त पद्धतीनं रिटर्न आपल्याला मिळवून देताना दिसतील. जेवढ्या केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल तेवढं हे फार्माचे स्टॉक चांगल्या पद्धतीनं आपल्याला चांगल्या पद्धतीनं तेजीमध्ये येताना दिसतील, बरोबर आहे. तर फार्माच्या कंपन्यांवर थोडीशी आपली नजर असू द्या, कारण की फार्मा सेक्टर असं भयानक तेजी नाही चालत, हळूहळू का होईना पण एका चांगल्या दिशेने आपल्याला जाताना दिसतंय. कारण की एक भविष्यामध्ये फ्युचरमध्ये जर बघितलं तर ह्या कंपन्यांना डिमँड भरपूर पणा पद्धतीत राहणार आहेत आणि ह्या सतत आपल्या तेजीमध्ये राहताना आपल्याला दिसतील. तर अशा फार्माच्या कंपन्यावर आपल्याला नजर आपली ठेवणं गरजेची आहे. बघा, या कंपनीचं जर मार्केट कॅप बघितलं तर आपल्याला सत्याऐंशी हजार करोड इतकं मार्केट कॅप दिसतंय, म्हणजे थोडीशी कंपनी आपल्याला मोठी दिसते. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला एक अठ्ठेचाळीसचा स्टॉकचा पी दिसतो. आर ओ सी बघितलं तर आपल्याला सव्वीस पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर आपल्याला एकवीस पर्सेंट इतकं दिसतंय आणि फेस व्हॅल्यू आपल्याला एकचा दिसतो. बघा मित्रांनो, कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. कंपनी थोडीशी मोठी आहे. या कंपनीमध्ये पाच दहा हजार रुपयांना आणखीन थोडे जर जास्त क कॅपिटल जरी ॲड केलं तरी अशा मोठ्या कंपनीमध्ये थोडीशी रिस्क कमी असते आणि चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. त्यामुळे थोडी कॅपिटल जर जास्त असली तर आपली चांगल्या पद्धतीने वेल्थ क्रिएट होऊ शकते. कारण की कंपनीचं मार्केट कॅप थोडंसं मोठं आहे. मी कितीतरी वेळ सांगितलं, जेवढं मार्केट कॅप मोठं असेल कंपनीचं आणि ती कंपनी चांगली असेल तर आपली कॅपिटल आपल्याला वाढवावी लागेल. जेवढं मार्केट कॅप कंपनीचं छोटं, जेवढी कंपनी छोटी तितकीच कंपनी रिस्कमध्ये असते आणि तितकाच आपल्याला रिवॉर्डसुद्धा मिळू शकतो. पण त्यासाठी आपल्याला काय करायचं तर त्यासाठी आपल्याला छोट्या कंपनीमध्ये आपलं कॅपिटल हे नेमकं आपलं छोटंच असावं, कारण की जास्त कॅपिटल घेऊन आपण तेवढी मोठी रिस्क घेऊ नये छोट्या कंपनीमध्ये, बरोबर आहे. तर मोठी कंपनी असेल, चांगली परफॉर्मन्स करताना दिसत असेल, फ्युचर त्या कंपनीचं चांगल्या पद्धतीनं आपल्याला दिसत असेल तर आपण थोडीशी कॅपिटल आपली मोठी जरी आपण ॲड केली तरी चालते. बघा, या कंपनीचं आपण सेलमध्ये जर बघितलं तर बघू शकतो एकोणचाळीसशे करोड, त्यानंतर अडतीसशे करोड, त्यानंतर सत्तेचाळीस, पंचावन्न, त्यानंतर चौऱ्याहत्तर, एक्क्याऐंशी आणि ब्याण्णव. म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने सेल करताना दिसते. नेट प्रॉफिटवर जर बघितलं तर सहाशे चौऱ्याण्णव, पाचशे चौदा, त्याच्यानंतर नऊशे अठ्ठावन्न, एक हजार चौऱ्याऐंशी, तेराशे एकोणनव्वद, बाराशे अठ्ठेचाळीस, अठराशे तेवीस. म्हणजे कंपनी चांगली परफॉर्मन्स करताना दिसते. कंपनीवर आपण एक वेळेस नजर टाकूयात तर कंपनीवर कर्ज मित्रांनो ना के बराबर आहे. एक नऊ करोडचं फक्त कर्ज आहे कंपनीवर. म्हणजे कंपनी येत्या भविष्यामध्ये एक दोन वर्षामध्ये कंपनी झिरो पण कंपनी कर्ज करू शकते. आणि रिझर्व जर बघितलं तर नऊ हजार पाचशे करोड इतकं यांच्याकडे रिझर्व अवेलेबल आहे. अशी कंपनी आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. कंपनीवर कर्ज नाही म्हटलं तरीही आपण चालू शकते. शेअर होल्डिंग पॅटर्नवर जर नजर टाकली तर जवळपास आपल्याला पंच्याहत्तर पर्सेंटच्या आसपास आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते इथं. आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये नऊ पॉईंट सत्याऐंशी आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघितलं तर अकरा पॉईंट चौदा. आणि मित्रांनो फक्त पब्लिककडे किती होल्डिंग आहे तर पब्लिककडे फक्त ओन्ली चार पर्सेंट पब्लिककडे होल्डिंग आहे. आणि जिथं पब्लिककडे होल्डिंग कमी आहे तिथंच आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असते. कारण की बघू शकतो पंच्याण्णव पर्सेंट शहाण्णव पर्सेंट हे इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. तर का करून ठेवलेली आहे की त्यांना या स्टॉकवर, या कंपनीवर, या बिझनेसवर खूप असा विश्वास आहे आणि त्यांना माहिती आहे की चांगल्या पद्धतीनं ग्रोथ करू शकते ही कंपनी, त्याचमुळे त्या कंपनीमध्ये त्यांनी आपली इन्व्हेस्टमेंट वाढवून ठेवलेली आहे. सुरुवातीला फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये जर बघितले तर आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टर बघू शकतो आपण सहा पॉईंट चौऱ्याहत्तर होते, तर आता किती झालेले आहेत की नऊ पॉईंट सत्याऐंशी. डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये किती होते सुरुवातीला नऊ पॉईंट अठ्ठ्याहत्तर होते, तर अकरा पॉईंट चौदा झालेले आहेत. आणि सुरुवातीला बघू शकतो आपण इथं पब्लिक जास्त होती, चौदा पर्सेंट होती, नंतर सहा पर्सेंट झाली, आता चार पर्सेंट. आता इथं कमी कमी होताना दिसते आणि जेवढी पब्लिक कमी झाली आणि तेवढीच आपल्यासाठी चांगली ती ठरू शकते. तर मित्रांनो, चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, आपणाला या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे एक चांगल्या पद्धतीचं आहे. फक्त थोडीशी याच्यामध्ये कॅपिटल थोडीशी जास्त आपल्याला कॅपिटल ॲड करणं गरजेचं वाटते, का तर ही कंपनी आपणाला मोठी दिसते कंपनी, बरोबर आहे. मार्केट कॅप या कंपनीचं थोडंसं मोठ्या प्रमाणात दिसते, तर आपणाला या कंपनीमध्ये जर ॲड करायची असेल आपली अमाऊंट तर थोडी मोठी प्रमाणात आपणाला कॅपिटल ॲड करावी, कारण की कंपनी चांगल्या पद्धतीची, या कंपनीमध्ये जास्त रिस्क येण्यासारखं काही नाही. हळूहळू स्टॉक गतीमध्ये हळूहळू दिशेने चालला आहे. थोडंसं केमिकलचं सेक्टर जर चांगल्या पद्धतीने आणखीन परफॉर्मन्स केलं तर आणखीन हा स्टॉकची जर अशी गती आपल्याला वाढताना भविष्यामध्ये दिसेल. तर ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर हा स्टॉक सेल करण्याची काही आवश्यकता नसेल नसेल कुणाकडे तर आपण या स्टॉकमध्ये फ्रेश एंट्री घेऊन आपण सुरुवातसुद्धा करू शकतो. फक्त आपली कॅपिटल आणि आपली रिस्क ही आपल्यातच असावी. नेक्स्ट कंपनीमध्ये जर बघितलं तर इथोस लिमिटेड. बघा, आजही बघितलं तर एका दिवसामध्ये कंपनीनं दोन ते साडे अडीच पर्सेंटपर्यंत आपल्याला तेजी दाखवली. लेटेस्ट प्राईस स्टॉकची चोवीस चौऱ्याहत्तर सॉरी चोवीसशे पंच्याहत्तर रुपये. बघा, पाच दिवसामध्ये कंपनी दहा पर्सेंटपर्यंत तेजीमध्ये दिसते. का तर कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने आले, तुम्हाला मी रिकमेंड केलेलं आहे, बरोबर आहे. ज्या कंपनीचे कुठल्याही कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येतात आणि नंबर चांगल्या पद्धतीने येतात तो कंपनी आपल्याला आणखीन तेजीमध्ये जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये फक्त तेवीस पर्सेंट मॅक्सचा जर विचार करूया तर आपल्याला दोनशे एकतीस पर्सेंटपर्यंत इतका आपल्याला या रिटर्न कंपनीनं दाखवून दिला आहे. कधीपासून तर दोन हजार बावीसपासून, म्हणजे दोन वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला दोनशे प्लस वर दिलेला रिटर्न आपल्याला दिसतो, म्हणजे हंड्रेड पर्सेंटपेक्षा जास्त कंपनी आपल्याला ग्रो करताना दिसते. तर या कंपनीवर पण आपण नजर असू द्या, कारण की आणखीन हा स्टॉक आपल्याला भयंकर तेजीमध्ये येण्याची शक्यता आहे. छोटी कंपनी, स्मॉल कॅप कंपनी आहे. छोट्या कंपनीला आपल्याला जर सुरुवातीला जर पकडता आलं आपली छोटी कॅपिटल तर ही आपली भविष्यामध्ये लाखामध्ये आणि कन्वर्ट होऊ शकते, करोडोमध्ये सुद्धा कन्वर्ट होऊ शकते. तर त्यासाठी छोटी कंपनी सुरुवात आहे कंपनीची, थोडी कॅपिटल टाकून आपण लॉंग टर्मसाठी या स्टॉकसोबत चालू शकतो. फक्त प्रत्येक महिन्याला या कंपनीचे क्वार्टर सॉरी प्रत्येक क्वार्टरला आपल्याला या कंपनीचे रिझल्ट चेक करायचे आहेत आणि जसे जसे कंपनीचे रिझल्ट चांगल्या चांगल्या पद्धतीने येत जातील तसे तसे आपले हळूहळू थोडीशी आपली कॅपिटल वाढवत आपण अशा स्टॉकसोबत लॉंग टर्मसाठी चालणं गरजेचे आहे. बघा, नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर डीप इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल बघूया. तीनशे बारा रुपये आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. एका दिवसाचा रिटर्न जर बघितलं तर आपल्याला एक पॉईंट तेहतीस पर्सेंटपर्यंत आपल्याला प्लसमध्ये कंपनी जाताना दिसते. फक्त पाच दिवसामध्ये जर बघितलं तर चार पर्सेंटच्या आसपास, एका महिन्यामध्ये चार पर्सेंटच्या आसपास आपल्याला सहा महिन्यामध्ये कंपन्या चौ चोवीस पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली आहे, तर कंपनी मार्केटला लिस्ट झाले तीस एप्रिल दोन हजार एकवीस. तेव्हापासून जर बघितलं तर कंपनीनं दोन ते अडीच वर्षामध्ये कंपनीनं चौदाशे पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला दिसतो. मित्रांनो, कधीही मी सांगतो, कधी कुठली कंपनी किती तेजीमध्ये जाईल आणि किती पर्सेंट मिळवून देईल आपल्याला दोन तीन वर्षामध्ये हे याचं सा आपण सांगू शकत नाही. बघा, इथेही जरी गेलं तरी ऑल टाईम हायवर होती, इथेही जरी गेलं तरी ऑल टाईम हायवर होती, इथे जरी गेलं तरी ऑल टाईम हायवर होती, इथे जरी गेलं तरी ऑल टाईम हायवर होती. आपल्याला नेमकं काय होते, आपण जेव्हा स्टॉक असा वरती दिशेने गेल्याच्या नंतर आपण विचार करू शकतो की इथून आपल्याला गिरावट होऊ शकते या स्टॉकमध्ये, बरोबर आहे. हा स्टॉक खाली येऊ शकतो, पण नाही, आणखीन तिथून जर रिझल्ट चांगले आले कंपनीचे, कंपनीचं जर कामकाज चांगलं असेल तर आणखीन ती कंपनी वरच्या दिशेने जाऊ शकते. परत आपल्याला असं वाटतं की आता इथून थोडीशी क्रॅश होऊ शकते कंपनी, स्टॉक क्रॅश होऊ शकतो, खाली थोडंसं येऊ शकतो, पण नाही, रिझल्ट जर चांगले आणले तर तिथून आणखीन वाढण्याची शक्यता असते, तर आणखीन वाढला स्टॉक, बरोबर आहे, कमी दिवसामध्ये. आता असं वाटतं की कंपनीने एकाच वर्षामध्ये शंभर हजार पर्सेंटपर्यंत रिटर्न दिला, तर आता ही कंपनी क्रॅश होऊ शकते, आता हा स्टॉक क्रॅश होऊ शकतो, आता आपल्याला थोडीशी या स्टॉकमध्ये आपल्याला गिरावट दिसू शकते. पण नाही, नंबर जर चांगले आणले तर आणखीन सुद्धा कंपनी वाढण्याची शक्यता आहे, आणखीन परत वाढली. आणि आजही सांगालो तर आणखीनही कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रोथ करताना दिसते आपल्याला. नेमकं काय होतं आपल्याला, आपण ते कंपनीची गिरावटीचा वाट पाहतो, आपण त्या कंपनीमध्ये क्रॅश होण्याची, स्टॉक क्रॅश होण्याची वाट बघतो आणि फक्त बघतच राहतो, बरोबर आहे. जशी जशी चांगली कंपनी तसं तसं नंबर चांगल्या पद्धतीने ती कंपनी जर देत चालली तर ती पण आणखीन चांगल्या कंपनी परफॉर्मन्स करत चालते आणि ती आपण फक्त बघतो आणि बघतच राहतो आणि स्टॉक वरच्या दिशेने निघून जातात आणि कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने रिटर्न आपल्याला कंपनी मिळवून देताना दिसते. बघा, एक आणि दोन आणि तीन वर्षामध्ये जर कंपनी एक हजार दीड हजार पर्सेंट जर जर रिटर्न देत असेल तर आणखीन कशामध्ये बघा, स्मॉल कॅप कंपनी, छोटी company, high risk high return असू शकते. आपली थोडी जरी कॅपिटल असती तर आज आपली कॅपिटल चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसत होती, चांगला आपला पैसा आजपर्यंत बनला असता दोन ते तीन वर्षामध्ये, बरोबर आहे. तर आपल्याला छोट्या कंपनीमध्ये थोडीशी रिस्क घ्यायला आपल्याला ते आलं पाहिजेत. आणि रिस्क अशा स्टॉकमध्ये घ्यायची मित्रांनो की ज्या की स्टॉकचा आपल्याला खरोखर नेचर माहिती आहे, ज्या कंपनीचा आपल्याला बिझनेस माहिती आहे की कंपनीचा बिझनेस चांगल्या पद्धतीनं ग्रो करेल आणि प्रत्येक क्वार्टरली आपल्याला रिझल्ट जर बघता आले, प्रत्येक नंबर जर आपल्याला ते समजता आले, ते जर समजले तर आपण खरोखरच जसे जसे नंबर चांगल्या पद्धतीने येत जातील तसे तसे आपण कॅपिटल ॲड करत चालायचं किंवा आपली कॅपिटल टाकलेली आपण तशीच होल्ड करत चालायचं. जेवढे चांगले रिझल्ट येत जातील तेवढं ते स्टॉक आणखीन गतीनं चांगल्या वरच्या दिशेने आपल्याला जाताना दिसेल. आणि कमी दिवसामध्ये एक चार पाच वर्षामध्ये पण असे काही काही स्टॉक आहेत की पाच हजार, दहा हजार, वीस हजार पर्सेंटपर्यंत सुद्धा आपल्याला रिटर्न मिळवून देऊ शकतात. मित्रांनो, आपले दहा हजाराचे कॅपिटल हे वीस हजार जर पर्सेंट मिळवून दिले तर आपली कितीतरी अमाऊंट, आपली दहा हजाराची अमाऊंट कितीतरी मोठी होऊ शकते. हे पण आपल्याला तेवढंच लक्षात येणं गरजेचं आहे. पण ही कंपनी कोण्या कंपनीमध्ये येतात, तर छोट्या कंपनी, मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅप कंपनीमध्येच असं होऊ शकतं की कमी कॅपिटल आपली चांगली होऊ शकते. का तर आपण तिथं रिस्क घेतोय, बरोबर आहे ना? छोटी कंपनी आहे पण तिथं आपण रिस्क घेतोय. रिस्क घेतो तर याचा अर्थ असाच की त्या रिस्कचा आपणाला जर चांगला जर तो स्टॉकचा परफॉर्मन्स करताना दिसला तर तीच रिस्क आपली कमी कॅपिटल आपली चांगली मोठी वेल्थ क्रिएट होऊ शकते एक पाच दहा वर्षामध्ये, बरोबर आहे. असे जर काही जर आपल्या पोर्टफोलिओमधले जर स्टॉक चालले तर भविष्यामध्ये आपल्याला काही करायची गरज पडणार नाही. तर त्यासाठी आपल्याला असे स्टॉक निवडणं गरजेचं आहे. मित्रांनो बघा, आता हा स्टॉक कधी पण रे रिटर्न कधी पण चांगल्याच पद्धतीने रिटर्न दाखवत होता, चांगल्या पद्धतीने एका रेंजमध्ये दाखवत होता, हे लक्षात येणं गरजेचं आहे. कारण की चार्टकडे जर बघितलं तर आत्तापर्यंत एका सरळ दिशेने चाललाय, बरोबर आहे. प्रत्येक क्वार्टरला रिझल्ट चांगले येत आहेत, प्रत्येक कंपनीचे प्रत्येक क्वार्टरला आणि इयरला पण चांगल्या पद्धतीने रिझल्ट येत आहेत. मग ते रिझल्ट पण आपण बघितल्यानंतर चांगले दिसतात, आपल्याला चार्ट पण चांगल्या पद्धतीने दिसतात आणि बिझनेस पण चांगला आहे. मग आपल्याला अशा कंपनीमध्ये आपण काय ॲड करू नये आपली कॅपिटल, आपण अशा कंपनीच्या याच्यामध्ये सतत नजरत असणं गरजेचं आहे. सतत त्या कंपनीच्या आपल्याला सतत रिस रिसर्च करणं गरजेचं आहे. आणि असं रिसर्च करत राहिलं आणि त्या कंपनीच्या कॉन्टॅक्टमध्ये जर सतत राहिलं आपण तर भविष्यामध्ये आपल्या जर असे काही जर स्टॉक जर मिळाले तर फार कमी दिवसामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीचा रिटर्न मिळवून देण्याची शक्यता अशा स्टॉकमधून असते मित्रांनो. तर थोडंसं मायक्रो कॅप स्मॉल कॅपकडे थोडंसं येणं गरजेचं आहे आणि लक्ष देणं गरजेचं आहे. फक्त आपली कॅपिटल कमी आणि आपला रिस्क कमी ह्या गोष्टी जर आपल्याला कळाल्या तर आपण खरोखर चांगल्या पद्धतीनं आपण पैसा कमवू शकतो, चांगली वेल्थ क्रिएट करू शकतो आपण थोड्या कॅपिटलनं सुद्धा, बरोबर आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला प्लीज शेअर करा, लाईक करा. जर नवीन जर चॅनलवर कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर आपण असेच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.